नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. रिटायरमेंट एज अपडेट या संदर्भामध्ये बातमी असून बिग ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार, जाणून घ्या आताची महत्त्वपूर्ण अपडेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज काय आहे? ब्रेकिंग न्यूज कशाच्या संदर्भात आहे? ब्रेकिंग न्यूज कोणाला फायदा होणार आहे, कोणाला तोटा होणार आहे, सरकारचे काय मत आहे, या सर्व प्रश्नांची उत्तर उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ हमखास सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. कोणताही भाग आपल्याकडून सुटणार नाही याची दक्षता घ्यावी ही माझी माझ्यातर्फे आपणास विनंती आहे. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढ होणार का, असा सवाल प्रत्येक कर्मचाऱ्यास पडला आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून सकारात्मक आहे की नाही याबाबत सविस्तर अपडेट खालीलप्रमाणे जाणून घेऊया. सध्याचे सेवानिवृत्तीचे वय महाराष्ट्र राज्य शासन सेवेत गट अ, ब, क संवर्गामधील कार्यरत कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे इतके आहे, तर ड संवर्गातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्षे इतके आहे. केंद्र व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय केंद्राने निर्धारित केल्याप्रमाणे निवृत्तीचे वय साठ वर्षे इतके वाढून वाढले आहेत किंवा इतके केले आहेत. त्याच धर्तीवर राज्यातील पंचवीस घटक राज्य राज्यांनी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढ करून साठ वर्षे इतकी केली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारची मागणी काय आहे? केंद्र सरकार तसेच इतर राज्य पंचवीस राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे महाराष्ट्रात राज्यातील गट अ, ब, क संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्याचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ करावे ही बऱ्याच दिवसांची मागणी आहे. सरकारची भूमिका या संदर्भात अशी आहे. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचे आश्वासन दिले आहे, परंतु आमदार व संघटनाकडून विरोध. सदर सेवानिवृत्तीचे वय वाढ करण्याचा प्रस्ताव अद्याप अद्याप प्रलंबितच आहे. सेवानिवृत्तीची वाढ करणे कर्मचारी संघटनेकडून वेळोवेळी निवेदन दिले जातात. सध्या राज्य शासन सेवेत अनेक पदे रिक्त आहेत. पदावर पुढील दोन वर्षाकरता पदभरती न केल्यास सरकारकडून विद्यमान कर्मचाऱ्यास व अधिकाऱ्यांचा सेवानिवृत्तीच्या वयाचा फायदा वयाची वाढ करण्याचा विचार केला जाऊ शकतो. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.